नमस्कार मित्रांनो, Gurumantra Divya Kendra सुखी जीवनाचा यशस्वी मार्गामध्ये मी मोटिवेशनल गुरु डॉक्टर गुरुनाथ बनवटे. आज आपण आगळ्या वेगळ्या विषयावरती पुन्हा एक व्हिडिओ पाहणार आहोत की आपण ज्या घरामध्ये राहतोय, ज्या घरामध्ये खातोय, जो घर आपण सर्वांसाठी, आपल्या कुटुंबासाठी म्हणा किंवा आपल्यासाठी म्हणा वापरतोय, हा घर कसा असायला हवा, ह्या घरामध्ये आपल्याला कुठल्या प्रकारचे व्हायब्रेशन जाणवतात हे आज आपण पाहणार आहोत मित्रांनो. ज्या घरामध्ये कोणाची एक माणूस असेल किंवा कोणाचे चार माणसं असतील, माणसं कितीही असू द्यात पण घर मात्र एकच असते. दिवसभर माणूस कामावरून थकून भागून कष्ट करून घरी जातोय. घरी गेल्यानंतर आपल्याला निवांत झोप लागावी, सर्व दिवसभराचा थकवा किंवा ताणतणाव आपला दूर व्हावा हे प्रत्येकाला वाटत असते. कारण प्रत्येक माणसाला सुखी जीवन जगायला आवडते. कुठलाही ताणतणाव, टेन्शन नको आणि एक आनंदी जीवन जगायला कोणाला आवडणार नाही, तर सर्वांनाच आवडते. मग अशासाठी आज आपण पाहणार आहोत की आनंदी जीवनासाठी आपण काय करायचं नक्की. तर एक छोटासा आणि साधा तुम्हाला एक मी गोष्ट सांगणार आहे. काय की घरामध्ये तुमचे जे काही दरवाजे आहेत किंवा जे कोपरे आहेत ते प्रथम चेक करा. आपले चारही कोपरे घराचे चेक करा किंवा आपले किती रूम आहेत हे देखील चेक करा. प्रत्येक रूममध्ये फिरा तुम्ही, फिरल्यानंतर तुम्हाला जाणवेल कुठे एनर्जी कमी आहे, कुठे एनर्जी जास्त आहे. किंवा घरामध्ये गेल्यानंतर जर काही तुम्हाला लगेच निगेटिव्हिटी जर काही जाणवत असेल मित्रांनो, बघा दिवसभर तुम्ही घरातच राहिले तर तुम्हाला ही गोष्ट जाणवणार नाही. का? तर त्याच ठिकाणी तुम्ही राहत आहे तर तुम्हाला जाणवणार नाही. परंतु तुम्ही बाहेर जा, एक दिवस दोन दिवस किंवा सकाळी कामावरती जा, संध्याकाळी तुम्ही घरी या, त्यावेळी तुम्हाला घरामध्ये जाणवेल की कुठेतरी काहीतरी कमी जास्त वाटते किंवा आपल्याला काहीतरी घरी आल्यानंतर अशांती वाटते, डोकं जड होतोय, ताणतणाव वाटतोय, टेन्शन वाटतोय, डिप्रेशन, हे असे अनेक एक ना अनेक कारणं असतात मित्रांनो. तर यासाठी आपल्याला काय करायचे आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. घराचे सर्व कोपरे प्रथम चेक करा, घराचे रूम देखील किती आहेत तेही चेक करा. काही यांचा एक छोटासा 4 कोपऱ्यांचा रूम असतो तर काही यांचे 10-20 कोपरे देखील असतात. कारण प्रत्येक कोपरा रूम जर का आपण पाहिला तर प्रत्येक रूमला 4 कोपरे येतात आणि पूर्ण घराला देखील 4, 6, 8 कितीही कोपरे असू शकतात. तर ते कितीही कोपरे असू द्या, पण तुम्हाला घरामध्ये गेल्यानंतर कुठलंही व्हायब्रेशन जाणवतं किंवा काय वाटतंय आपल्याला हे चेक करा. काय यांच्या घरामध्ये बघा गेल्यानंतर आपल्याला एकदम फ्रेश वाटतंय, आता आपल्याकडे काही लोक आल्यानंतर त्यांना एकदम आले की फ्रेश वाटतं की त्यांना निघायची इच्छा होत नाही. मी किती लोकांना सांगितलं, तुम्ही या माझ्याकडे, पण काही गरज असेल, काम असेल तर तुम्ही नक्कीच या, तुमचं स्वागत आहे. परंतु उगाच तुम्ही इथे येऊन तुम्हाला फ्रेश वाटतंय, तुम्हाला ताजं वाटतंय, तुम्हाला चांगलं वाटतंय म्हणून तुम्ही इथे येऊन माझे 1-2 तास घेऊ नका. का तरी काहीतरी त्यासाठी आपण केलेलं असतंय. जेव्हा आपण जे पेरतोय तेच आपल्यासाठी उगवत असतंय. मग ह्याच पद्धतीने आपण जर काही वाहत गेलो तर आपल्याला पुढच्या लोकांना काही गोष्टी जे सांगायचे असतात ते सांगायचे राहून जातात. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, या काही काम असेल तर अवश्य या, पण उगाच टाइमपास किंवा तुमचा कुठेतरी वेळ घालवायचे किंवा कुठेतरी आपल्याला चांगले व्हायब्रेशन मिळतात किंवा चांगली एनर्जी मिळते याच्यासाठी तुम्ही दुसऱ्याची एनर्जी खराब करू नका. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरामध्येच बसा, तुमचीच एनर्जी तुम्ही फ्रेश करा. तर तुमची एनर्जी तुमच्या घराची फ्रेश कशी करायची तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या घराचे किती कोपरे आहेत ते चेक करा, सर्व रूम तुम्ही चेक करा आणि घरातून बाहेर जाताना तुम्हाला काय वाटतंय आणि घरामध्ये आल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय हे एक 4 ते 8 दिवस तुम्ही मार्क करा. मग तुम्हाला काही ताणतणाव वाटतो की घरी आल्यानंतर अशांती वाटते का, फ्रेशपणा तुमचा कमी होतोय का, असे विविध एक ना अनेक कारणं तुम्हाला जाणवतील. मित्रांनो, त्यासाठी मी आजचा हा तुम्हाला उपाय घेऊन आलो आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, Gurumantra Divya Kendra सुखी जीवनाचा यशस्वी मार्ग चॅनलला जर काही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कारण आपला उद्देश तोच आहे की या जीवनामध्ये प्रत्येकाचं आयुष्य जे आहे हे सुखी व्हावं, समाधानी व्हावं. जसं ह्या व्हिडिओचा तुम्हाला जसा उपयोग होणार आहे तसं त्या इतरांना देखील उपयोग व्हावा, हाच आपला यामागचा उद्देश आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पाहूया आता हा काय उपाय आहे. तर एक साधे खर्च आहे, तुम्हाला एक 10-20 रुपयाचा खर्च आहे तो. तुमच्या घरामध्ये डिश किंवा वाटी असेलच. मग या वाटीमध्ये काय करायचे, आपण एक 10 रुपये किलो किंवा 15 रुपये किलोवाला एक मीठ भेटतो, नमक मीठ, जो खड्याचं मीठ असतो तो घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला कमीत कमी खर्चामधला मी उपाय सांगणार आहे. याच्यापेक्षा आणखी जर काही पाहिजे असेल तर आणखी भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने आपण घराला हे करू शकतो, परंतु हा पहिला उपाय तुम्ही पहा काय वाटतं तुम्हाला, काय जाणवतं त्याच्यामध्ये. तर काय करायचे, एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे. ती वाटी अर्ध्यापेक्षा जास्त भरायची आहे. पहा, जी तुम्ही वाटी घ्याल, जो भांडा तुम्ही घ्याल तर तो अर्ध्यापेक्षा जास्त भरायचे, पण मात्र एकदम छोटी देखील घेऊ नका आणि खूप मोठी अशी घेऊ नका, एक साधारण मीडियम साईजची तुम्हाला घ्यायची आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये मीठ ही बऱ्यापैकी बसेल. ती वाटी किंवा तो पेला तुम्ही घेतल्यानंतर अर्ध्यापेक्षा जास्त तुम्हाला भरायचा आहे आणि घराच्या चारही कोपऱ्यांना प्रथम ठेवून बघा तुम्ही. घराचे 4 प्रमुख कोपरे असतात, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर हे जे काही चार दिशा आहेत, या चार दिशांचे जे चार कोपरे तुमचे येतील, या चारही कोपऱ्यांना तुम्हाला ते मिठाच्या वाट्या भरलेल्या ठेवायच्या आहेत. किती फरक जाणवतो तुम्हाला तो पाहायचा आहे. 7 दिवसानंतर ह्या वाट्या पुन्हा बदलायच्या आहेत. आणि तुमच्याकडे जर काही समजा फार थोडी ऐपत तुमची असेल तर मी तर असं सांगेन तुम्हाला की प्रत्येक रूममध्ये ह्या ठेवा, पण प्रथम तुम्ही चारच कोपऱ्यांना घराच्या ठेवून बघा, तुम्हाला किती फरक पडतो हे पहा. आणि मग तुम्ही घराच्या प्रत्येक रूममध्ये जर देखील 4 वाट्या भरून ठेवल्यात तर तुम्हाला लवकर रिझल्ट मिळू शकतो. हा उपाय कसा वाटतोय तो तुम्हाला पहा. या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.